सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी देशोधडीला लागलाय, असा आरोप किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे यांनी केला. Kolhapur आत झालेल्या राज्यव्यापी ऊस परिषदेत ते बोलत होते. ऊसासह अन्य शेती उत्पादकांना योग्य भाव मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलं आहे. त्यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत. न्याय्य हक्कासाठी संघटित होऊन सरकारबरोबर संघर्षासाठी शेतकऱ्यांनी सज्ज व्हावं, असं आवाहन ढवळे यांनी केलं. अखिल भारतीय किसान सभा आणि ऊस उत्पादक महासंघाच्या वतीनं आज Kolhapur आत राज्यव्यापी ऊस परिषद झाली. किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक ढवळे, राज्य सचिव अजित नवले, उदय नारकर, रवींद्रन यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या आणि साखर कारखाने तसंच शासनाचं धोरण याबद्दल परिषदेत सविस्तर चर्चा झाली. केंद्र शासनानं साखर उतार्याच्या बेसमध्ये घट केल्यानं ऊस उत्पादकांचं मोठं आर्थिक नुकसान होतंय. काटामारीतून शेतकऱ्यांची लूट होतीये. या प्रकाराला पायबंद घालण्यासाठी शासनानं उपाययोजना कराव्यात. उसाला प्रतिटन 5000 रुपये दर जाहीर करावा. FRP निश्चित करण्यासाठी ऊस उतार्याचा बेस पूर्वीप्रमाणे 9.5% करावा. इथेनॉल, कोजनरेशन, बगॅस आणि इतर उपपदार्थांपासून मिळणाऱ्या उत्पन्नातील हिस्सा शेतकऱ्यांना मिळावा. गाव पातळीवर ऊस तोडणीची क्रमपाळी प्रसिद्ध करावी. रासायनिक खतं, डिझेल आणि कीड प्रतिबंधक औषधांच्या किमती नियंत्रणात ठेवाव्यात, अशा मागण्या या परिषदेत करण्यात आल्या. नव उदारमतवादी धोरणामुळे शेतकऱ्यांची गळचेपी होतीये. हा अन्याय दूर करण्यासाठी शेतकऱ्यांनी संघटित होऊन संघर्षासाठी सज्ज व्हावं, असं आवाहन अशोक ढवळे यांनी केलं. तर केंद्र आणि राज्य सरकारनं शेतीसाठी लागणाऱ्या साहित्याचे दर वाढवल्यानं शेतकरी अडचणीत सापडल्याची टीका रवींद्रन यांनी केली. यावेळी दीपक निपणे, संपत सावंत, दशरथ दळवी, युवराज भोसले, अमोल नाईक, उदय नारकर, उमेश देशमुख, प्राध्यापक सुभाष जाधव, बाबासाहेब देवकर यांची भाषणं झाली.